चंदगड तालुक्यातील 109 ग्रामपंचायतीचे आरक्षण जाहीर. चंदगड तालुक्यातील 109 ग्रामपंचायतीसाठी मंगळवारी आरक्षण जाहीर झाले. तहसील कार्यालयात ही सोडत काढण्यात आली. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 6, अनुसूचित जाती महिला 6, नागरिकांचा मागास प्रवर्ग 15, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला 14, सर्वसाधारण 34, सर्वसाधारण महिला 34 असे आरक्षण घडले. अनुसूचित जातीसाठी किटवाड, खालसा कोळिंद्रे, खालसा सावर्डे, शिप्पूर, ढोलगरवाडी, बुजवडे, वाघोत्रे, सडे गुडवळे, अनुसूचित जाती महिला इब्राहिमपूर, कडलगे खुर्द, जांबरे, तेऊरवाडी, निट्टूर, मिरवेल, नागरिकांचा मागास प्रवर्ग मागणी, कागणी, हुंदळेवाडी, कामेवाडी, कालकुंद्री, कुदनूर, कोलिक, कोवाड, जंगमहट्टी, तांबोळवाडी, नांदवडे, शेवाळे, नागरदळे, बोंजुर्डी, मोरेवाडी, मलतवाडी, मांडेदुर्ग, माडवळे, मौजे कारवे, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कुर्णी, धामापूर, कोकरे, आडुरे, कौलगे, तडशिन्हाळ, सुपे, दाटे, बेळेभाट, नरेवाडी, वरगाव, पार्ले, बसरगे गौळवाडी, भोगोली, शिरोली, सत्तेवाडी, सातवणे, सुंडी, सुरुते, हाजगोळी, हिंडगाव, फाटकवाडी, सर्वसाधारणमध्ये अलबादेवी, असगोळी, उमगाव, न्हावेली, करंजगाव, करेकुंडी, कलिवडे, किटवडे, कानडी, पोवाचीवाडी, केंचेवाडी, कोदाळी, गुळम, कोनेवाडी, खालसा म्हाळुंगे, गनुचीवाडी, गवसे, गुडेवाडी, जट्टेवाडी, तावरेवाडी, तुर्केवाडी, वैताकवाडी, दिंडलकोप, तळगुळी, देवरवाडी, नागनवाडी, नागवे, पुंद्रा, कानूर बुद्रुक, बिजूर, बुक्कीहाळ, मजरे कारवे, महिपाळगड, मानगाव मलगड, मोटनवाडी, राजगोळी खुर्द, राजगोळी बुद्रुक, यर्तनहट्टी, रामपूर, लकीकट्टे, सरोळी, हेरे. सर्वसाधारण महिला अडकूर, मलगेवाडी, आंबेवाडी, आमरोळी, पोरेवाडी, आसगाव, हंबिरे, चुरणीचावाडा, सुळे, इसापूर उत्साळी, कडलगे बुद्रुक, कळसगादे, काजिर्णे, इनाम म्हाळुंगे, कानूर खुर्द, पिळणी, किनी, केरवडे, वाळकुळी, कोरज, कुर्तनवाडी, गंधर्वगड, खालसा गुडवळे, खामदळे, घुल्लेवाडी, जक्कनहट्टी, चिंचणे, जेलुगडे, ढेकोळी, ढेकोळीवाडी, तुडिये, मळवीवाडी, दुंडगे, धुमडेवाडी, पाटणे, बागिलगे, मुगळी, सोनारवाडी, मुरकुटेवाडी, मौजे शिरगाव, मजरे शिरगाव, इनाम सावर्डे, म्हाळेवाडी, विंजणे, शिनोळी खुर्द, शिनोळी बुद्रुक, शिवणगे, हलकर्णी, हल्लारवाडी, होसूर.